हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हे होतं असं माझं संक्रांतीच्या आधीचं रुटीन, म्हणजे संध्याकाळचं टायमिंग होतं, तर ते तुम्हाला दाखवलं. म्हटले पहा, इथं शिवान चाललं होतं, पप्पाच व्यायाम करत होते, मग त्याचं पण चालू होतं, मी पण करतो, मग तोही करत होता आणि मला म्हणतो माझा पण व्हिडिओ करून घे, ते चालू होतं. आणि हे त्याचं व्हिडिओ करता करता असतं ना लहान मुलांचं पण, आणि मला व्हिडिओ पण शूट करायचे, तर मी कोणती भाजी केली, कशी केली ती पण दाखवते. भोगीची व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर मग रात्रीचं भोगीची भाजी पण केली दुपारची, आणि मी लगेच तशीच संध्याकाळला गव्हाची खीर कशी घरी करते ते दाखवते. गहू कसे भरटते आणि घर खीर कशी करायची तीही दाखवते. तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला नका. याचं झालं तर व्यायाम, याचं चाललं होतं मस्तपैकी डान्स करणं, त्याला फक्त
नाही हे मिक्स नको करू पिलू. आली बसली साफ करायला.
तर ही आहे भोगीची भाजी. तर याचा व्हिडिओ नक्की तुम्ही रेश्मा किचन रेसिपी या चॅनलवरती जाऊन पहा. तर आपल्याकडं मिक्स भाज्या असतात त्याच घ्यायच्या, म्हणजे अवेलेबल असतात त्या. आणि इथे वाटण केलं आहे, खोबरं आपलं टोमॅटो आलं यांचं वाटण केलं आहे. आणि ह्या भाज्या आपल्याला मस्तपैकी चिरून धुवून घ्यायच्या आहेत. मी मग ते फ्लावर असो, आपल्याकडे बटाटा, वांगा, जे काय भाज्या असतील, कडधान्य असतील ते घेतलं तरी चालतं. त्याच्या आपण ह्या मिक्स भाज्या बनवतो. तर सगळ्यातलं थोडं थोडं घेऊन ह्या भाज्या धुवून मग आपल्याला तर मसाला छान खमंग आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तिखट मीठ आपल्याकडे असतं तेच टाकायचं. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत पहिल्या भाज्या. कोथिंबीर घालायची, पाणी घालायचे ग्लासवर, वरून तीळ घालायचं, कारण आपण बनवतो आहे भोगीची भाजी. तर भोगीची भाजी म्हटलं की तीळ हे आलेच. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट वगैरे पण टाकू शकता. आणि अशी भाजी मस्त लागते. आणि त्याचबरोबर मग संध्याकाळच्या जेवणासाठी पण थोडंसं गोड बनवायचं म्हणून मी काय बनवलं होतं तर गहू, आणि गहू आपल्या घरी असतात त्यातलेच थोडेसे धुवून वाळवून घ्यायचे. आपण धुवायचे, वाळवून घ्यायचे, वाळवून कोरडे करून त्याची जी खर करतो ना, जरी आपण त्याचा रवा तयार करून ठेवला ना मिक्सरमध्ये, तर तो रवा आपल्याला केव्हाही वापरता येतो.
मग हे इतकं इझी होतं करायला पण, की असं करून ठेवायचं आणि झटकीपट आपल्याला ही खीर करायला येते. तर साधारण हे कुकरमध्ये तुपावरती जे आपल्याला ड्रायफ्रूट हवं ते घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला गहू जे आपण दळून घेतला आहे त्याचे जे रवा आहे तो मस्त तुपावरती खमंग भाजून घ्यायचा. नंतर आपल्याला गव्हाची आपण खीर बनवतो त्याच्यासाठी 1 ते 1.5 ग्लास इतका पाणी ओतायचं आहे. जर तुम्हाला मोकळे हवे असेल तर एकच ग्लास होता, थोडीशी लापसी टाईप हवं असेल तर एक थोडंसं जास्त होता. तर मी या पद्धतीने 1.5 ग्लास पाणी ओतून केलेले आहे. आणि एक वाटीभर गूळ घेतला, मी जेवढा घेतला तेवढा सगळा टाकूनला, कारण खूप टेस्ट लागते अशी गव्हाची खीर आपण केली तर. आणि जे ड्रायफ्रूट्स होते ते घातले, गूळ घालून मस्त मिक्स केला, विलायची पावडर घातली. चालता व्हिडिओ कसा वाटला?